नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला एक एक रोड साईन दाखवत आहे. रोडवर तुम्हाला जो दिसेल, हायवेला वगैरे दिसतो, हा एक सिम्बॉल आहे. तुम्हाला पन्नासचा आकडा दिसतोय का रेड सर्कलमध्ये स्पीड लिमिट लिहिलेलं आहे तिथे. स्पीड लिमिट म्हणजे मॅक्झिमम स्पीड लिमिट याचा अर्थ होतोय की पन्नासपेक्षा तुमचा स्पीड जास्त नसला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला नियमाचं उल्लंघन होईल आणि तुम्हाला फाईन भरावं लागेल. म्हणून पन्नास स्पीड लिमिट दिली आहे, त्या ठिकाणी तुमचा स्पीड पन्नासच्या वर नको, पन्नासच्या खाली असला तर चालते. काही ठिकाणी सिक्स्टी सिक्स्टीचा असते, साठचा असतो, काही ठिकाणी ऐंशीचा असतो. तुम्ही जर पुन्हा एक्सप्रेसवेला गेला तर शंभरचा स्पीड लिमिट आहे. म्हणजे अशा प्रकारचे तुम्हाला स्पीड लिमिट दिसतील. ज्या ठिकाणी तुम्हाला जो आकडा दिला असेल त्या आकड्याच्या वर तुमचा स्पीड गेला नाही पाहिजे, याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. तरच तुम्ही नियमाचं पालन केलं असं होईल, नाहीतर नियमाचं उल्लंघन होऊन तुम्हाला त्याचा दंड भरावा लागू शकतो. म्हणून काळजी घ्या, स्पीड लिमिटचं सिम्बॉल बघूनच चाला. नमस्कार.